नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी कधी आहे आणि कसे कराल श्री गणेशाला प्रसन्न, पूजाविधी संपूर्ण संकष्टीचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी हा श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही तिल संकट या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत केले जाते. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो, म्हणून हिला तिला तीळ चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता संकट यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. जाणून घेऊया जानेवारी महिन्यातील संकष्टी चतुर्थी कधी आहे, पूजाविधी आणि तिथीविषयी. संकष्टी चतुर्थी शुभ मुहूर्त जाणून घेऊया. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी सतरा जानेवारीला असणार आहे. पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी तिथी सुरू होईल, तर अठरा जानेवारीला सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी संपेल. संकष्ट चतुर्थीचा पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपासून ते सहा वाजून एकवास एकवीस मिनिटांपर्यंत असेल, तर सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांपासून ते नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त राहील. चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांची असेल. ही सर्व माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे, म्हणजे शुभ मुहूर्त तुम्हाला व्यवस्थितपणे पाहता येईल. आता पूजेची पद्धत थोडक्यामध्ये जाणून घेऊया. सकाळी सुचिरभूत होऊन आपण सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर पाटावर एक कापड पसरून गणेशाची स्थापना करायची आहे. यानंतर त्यांना फुले, सुगंधी द्रव्य तसेच दिवा अर्पण करायचा. त्यानंतर आरती करायची आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत. मंत्र, गणेशाचा मंत्र तसेच गणेश चालीसा याचे देखील पठण करायचे आहे. या दिवशी गणपतीला मोदक किंवा तिळाचे लाडू या दिवशी नक्की अर्पण करा. त्यानंतर संध्याकाळी चंद्राला अर्घ्य अर्पण करून उपवास सोडावा. या दिवशी दान करणे अतिशय शुभ मानले जाते. अशा प्रकारे संकष्टी चतुर्थी दिवशी गणपतीची आराधना करून आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी गणेशाची आराधना नक्की करा. आणि आजची व्हिडिओतील माहिती कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.